मी काय नाटके लावलीत? तुम्ही माझ्या आयुष्याची नाटके लावलेली आहेत, मी नाही नाटके लावली. जी काय माझ्या आयुष्याची नाटकी खेळ खंडोबाजी केलाय ना ती तुम्ही केलाय, मी नाही केला. काय आणि आयतं खायला भेटते तिथं, मला इथं आयतं खायला भेटते तर तुम्हाला काय करायचंय? तुमच्या घरात असताना मला आयतं भेटत होतं का? नव्हतं भेटत ना. आणि मी इथं काय करते, आयतं खाते ना तर कष्ट करून खाते, ती माझा प्रश्न झाला. ती तुम्ही मला बोलून दाखवायची गरज नाहीये. आणि तिथं पण राहत होते ना, जेव्हा मी करायचे तेव्हा मला खायला भेटायचं, काय मला कोण आयतं ताट आणून देत नव्हतं. लय बोलायची गरज नाहीये. इतकं जी बोल बोलते ना, इतकं सुनवलंय ना मला एवढ्या दिवसात, तर आता बाद झाला, आता मी सहन करच करणार नाही. आणि आज मला कळव मी माझं हेलपाटा करू नको, तर मी तुम्हाला स्पष्ट सांगते मी येत नाही आणि तुम्ही इथं यायची गरज नाही. आणि तुमचं तोंड जर मला इथं आलेलं दिसलं ना, मी आयुष्यभर सांगते मी इथून पण निघून जायला कमी मागं पुढं बघणार नाही. आणि जर तुमची हीच इच्छा असेल ना की बाबा मी माझं ही पण घर सुटावा, तर मग मला तुम्ही तसं सांगा, मी इथं पण राहत नाही. अहो जगू द्या हो, इथं जगते तर इथं तर जगू द्या. नका इतकं पण माझा पिछा करू नका, इतकं पण मला टॉर्चर करू नका की मी स्वतःचं काहीतरी करून घेईन. इतकं मला खरंच त्रास देऊ नका. आता जी मी इथं राहते तर ती पण तुम्हाला बघवत नाहीये का? डोळ्यात खटकाय लागला असं ना, इथं ती सुखानं राहतीये, ही करतीये, ती करतीये, बघवत नसेल आता चांगलं राहिलेलं. त्रास कसा द्यायचा? तर आता इथं येऊन त्रास देणार आणि इकडे येऊन तुम्ही काय नाटकी करणार आहे? हम्म अहो तुम्हाला आधीपासून तमाशाच करता येते, दुसरं काय करता येतच नाही. माझ्या तर आयुष्याचा तमाशा लावलायच तुम्ही, अजून पण इकडे येऊन नाटकी करायची असेल ना तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्ही जर इथून मला दिसले ना तर मी स्वतःचं बरं वाईट करेन ना, तर मी इथून कुठं तर निघून जाईल. काय गरज नाही इथं यायची. बस आता मला तुमची तोंड तुमचं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये. मी तिथं जेवढं राहिले जितकं मी सहन केलं ना, आता मी नाही करणार आणि आता मी येणार नाही. तुम्ही किती माझ्या मागं लागले तरी पण मी येणार नाही. आता जगते ना तर जगू द्या सुखानं, काय इथं यायची गरज नाहीये. माझं प्रश्नाचं उत्तर ऐका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर ऐकायचं होतं ना तुम्हाला, तर मी स्पष्ट म्हणते की मी येत नसते आता, मी येणार पण नाही. तुम्ही किती या इकडं आणि इथं येऊन किती तमाशा करा, आणि तुम्हाला तेच जमतं तमाशा करायला. माझ्या आयुष्याचा केला, आता इकडे येऊन करू नका आणि जावा तुम्ही, इथे येऊच नका. तुम्ही राहा तुमच्या तुमच्या घरी सुखानं. तुम्हाला येत नसेल ना सांभाळता, आता तुमच्या तोंडानं बोलले की मी तिला कसं सांभाळू, तर तुम्हाला मी सांगते की तुम्ही सांभाळायची गरज नाहीये, तिला आणून माझ्याकडे सोडा, मी भक्कम आहे तिला सांभाळायला. कारण की मी तुमच्यासारखी नाहीये कठोर मनाची, तुम्हीच आहे कठोर मनाचे.
जी तुम्हाला माझं इतके दिवस माझं मन कळलं नाही, माझ्या डोळ्यातलं पाणी कळलं नाही, मला मारहाण करताना माझं मन दिसलं नाही, जी मी रडायचे तरी तुम्हाला वाट तुम्हाला काय वाटायचं नाही. आणि आता कशाला मला बोलून दाखवतोय एवढं, आणि कशाला मला घ्यायला येत आहे? मला तुमच्यापाशी यायची इच्छा पण नाही आहे आणि मी येऊ पण शकत नाही आता. बस मी मी जे विचार केलेत ना, आता मला तिथं माघारी जायचंच नाही, तर मला आता जायचंच नाही, तुमच्यापाशी यायचंच नाही. मी मला माझं मी इथं सुखी आहे, खुश आहे, खूप भारी आहे. आता मला तुमच्यापाशी यायचंच नाही आहे आणि मला जगू द्या. आणि तुम्ही जर इथं आलेले दिसले ना, मी खरंच काहीतरी मला करून घ्यायला भाग पाडू नका. आणि कशाबद्दल येत आहे आता? आता जागा की तुम्ही तुमचं चांगलं. ले बोलायचे ना, तुझं तुझ्यामुळं मला त्रास व्हायला लागलाय, ले मध्ये तर ले बोलून दाखवत होते की तुम्ही मला ले काय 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 तुझ्यामुळं त्रास होतो, तू मला कुठं जाऊ देत नाही, कुठे कुठल्या मित्रांपाशी जाऊ देत नाही, कुठं बाहेर जाऊ देत नाही, मी काय कोंडून राहू का घरामध्ये? लग्न केलंय म्हटल्यानंतर ना माझ्या हातात बेड्याच बांधल्यासारखं झालं. ही तुमचे शब्द होते ना. आता जगा की चांगलं. आता जी मित्रांमुळं तुम्ही माझ्यासोबत भांडण करायचे ना, आता त्या मित्रांसोबत तुम्ही फिरा. आता तिथं मी रोकटोक करायला पण नाहीये ना, मग कशाला मला परत आता बोलवून घेताय? नको, मला यायचं पण नाहीये आणि मला काहीच नाही. मला माझं मला इथं जगू द्या. मी तुम्हाला तुमच्यासमोर हात जोडून विनंती करते. मी पण तुम्हाला लय गोडीत बोलते. ज्या चुका झाल्यात ते आता झाल्यात, आता ही चुकी करू नका की इकडे येऊन तुम्ही लय मोठी चुकी करू नका आणि येऊ पण नका इथं. मी तुमच्यासोबत येणार पण नाहीये, काहीच नाही. आणि जर तुम्ही खरंच इथं आले ना, मी इथून निघून जाईन, नाही तर माझं स्वतःचं तर काहीतरी बरं वाईट होईल. आणि माझं जर बरं वाईट काय झालं ना, त्याचे जिम्मेदार फक्त तुम्हीच असणार आहे. तुमच्यामुळंच माझ्यासोबत जी काय होणार नाही इथून पुढं, ती तुमच्यामुळं होणार, एवढं लक्षात ठेवा. आणि जी यायचं म्हणताय ना, तर अजिबात येऊ नका. लय झालं तुमची नाटकी. सहन करते म्हणून माणूस लेच तुम्ही करायला लागले ओव्हर. बास करा की आता. दहा वेळा माझ्या घरच्यांना मध्ये घेताय वडताय, दहा वेळा माझ्या घरच्यांबद्दल काय काय बोलताय. मी आत्तापर्यंत तुमच्या घरच्यांबद्दल बोलले का? हा, जी काय मी सहन केलं मी केलं सहन, पण माझ्या तोंडातून आत्ता तरी मला तुमच्या घरच्यांबद्दल माझ्या तोंडातून एक तरी शब्द निघालाय का? का मी काय बोलले का? आणि ले काय झालंय माझ्यासोबत तिकडं असताना? असं नाही की नाही तुम्ही म्हणता की माझ्या घरच्यांनी काय केलंच नाही तर तुझ्यापाशी बोलायला शब्द नाही, तर भरपूर काय झालेलं आहे, पण तरी सुद्धा मी तोंडातून शब्द काढलेला नाहीये. कुठं म्हणता की माझ्या घरच्यांनी तुम्हा माझ्या घरच्यांनी माझे कान भरले असणार, फोनवर बोलताना माझ्या घरचे मला काय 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 शिकवायचे तुमच्याबद्दल, तर तसं माझ्या घरातले नाहीच आहेत. माझ्या घरच्यांना पण आहे ना माणसं जोडायला येतात, तोडायला येत नाही.
आणि कधीच त्यांनी मला शिकवलं नाही आणि तेवढा वेळ बोलायला माझ्याकडे फोन पण नसायचा. आणि मला खरंच आता तुमच्यापाशी यायचं पण नाहीये की जे काय मी माझ्या घरच्यांबद्दल ऐकले, माझ्याबद्दल ऐकले ना, आता माझी इच्छाच मेली तुमच्यापाशी यायचं. माणूस खोटं तर किती बोलू शकतो ना, एवढं कसं माणूस खाली पडू शकतो काय माहिती. आणि आता तुम्हाला काय वाटत नाही का इकडे यायला? आणि कुठल्या कुठल्या नात्याने येतं इकडं? हं? इकडे यायचं तुमचा संबंध नाही, इकडं काहीच नातच नाही राहिलं आपल्यात की तुम्ही इथं यायचं म्हणून. माझ्या पोरीला जर सोडायला येत असेल तर या, बिंदास या, पण मला जर माघारी घेऊन जायला येत असेल तर मी येणार नाही तुमच्यासोबत. आणि माझं लास्ट आहे तुमचं बोलणं बरं का, तुम्हाला बोलायचं. अजिबात माझ्या ब- दारामध्ये तुमचं पाऊल पण ना- नाही पाहिजे आणि तुमचं मला तोंड बघायची पण इच्छा नाही आहे. आणि तुमच्यासोबत राहायचं तर ती लांब लांबचीच गोष्ट राहिली का, तर जी माणूस सहन करतो ना त्यालाच कळतं. तुम्ही काय काय माझ्यासोबत केलंय ना मी ती बघितले, आणि काय म्हणून मी तुमच्यासोबत यायचं, परत ती चालवायला, परत तसंच मार खायला येऊ मी तिथं, तिकडं मी वनवाशासारखं राहिला तर त्याच्यासाठी मी येऊ तिकडं. आणि आरूला मला कसं पण घेता येते, ती तुम्ही दहा वेळा मला आरूचं बोलून दाखवू नका. ती माझं लेकरू आहे, ती माझ्यापाशीच येणार, ही मला गॅरंटी आहे. ती आईशिवाय कधीच राहणार नाही तिथं. आणि आता फक्त थोडे दिवस लागणार आहेत तिला माझ्यापाशी यायचं, पण एक वेळ अशी पण येईल की तुम्ही स्वतः आणून माझ्यापाशी सोडताल. कारण की जितकं आई सहन करते ना तितकं बाप करू शकत नाही लेकरांसाठी, कळलं का? त्यामुळे म्हणते बास करा आता, आती करायचं बास करा. आणि आहे ना इथं या बीचं काढू नका, मी खरं सांगते ना, मी घर सोडून जाईल. आणि जर हीच जर तुमची इच्छा असेल ना तर बघा मग मी खरंच जाऊ शकते. आणि तुम्हाला हे चांगलं माहिती आहे की मी जी बोलते ना मी करून सुद्धा दाखवते. आणि माझ्यासोबत जर मी बाहेर पडले आणि माझ्यासोबत काय बरं वाईट झालं ना ती त्याचं फक्त तुम्ही जिम्मेदार असणार, बाकी कोण नाही. बास करा, एवढं टॉर्चर करू नका मला. इथं मी जगते ना सुखाना तर मला जगू द्या, मला इतका त्रास देऊ नका तुम्ही. आणि आरूला माझ्यापाशी आणून सोडा. मा मी आधीपासून तुम्हाला एकच म्हणते, आरूला खरंच माझ्यापाशी आणून सोडा, तिची हाल करू नका. आणि एवढं आत्ती खरंच करू नका हो, माणूस आहे का काय आहे तुम्ही? एवढं कसं तुम्हाला कसं तुम्हाला दुसऱ्यांचं मन दिसत नाही, कसं तुम्हाला कसं दिसत नाही माझे इतके हाल. मी एवढं मी जीव तोडून जर मी म्हणते तुमच्यापाशी नाहीच राहायचं तर तुम्ही किती माझ्यासोबत वाईट वागले असणार हे वाटत नाही तुम्हाला? की माणूस इतकं वाईट लागलंय, इतकं माणूस जीव तोडून म्हणते की मला नाही राहायचं, मला नाही राहायचं तुमच्यापाशी. ह्याच्यावरनं तर कळायला पाहिजे ना तुम्हाला की तुम्ही मला किती तिथं त्रास दिला, किती मला किती मी सहन केलंय तिकडं. तर विचार करा या गोष्टीचा आणि अजिबात यायचं काढू नका.